नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
नायगाव तालुक्यातील कोकलेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या शाळेतील विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचा व शारीरिक आणि बौद्धिक विकास व्हावा या अनुषंगाने या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिला भगिनींचा हळदी कुंकू लावून व पेन भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ गीताबाई मारुती शिंदे, उपाध्यक्ष श्री विलास चंद्र गायकवाड, त्यांचे सर्व सदस्य, तसेच श्री भंडारवाड, सौ झुंजारे, श्री राठोड, श्री उपलवार, श्री मंगेश झगडे, सौ राधाबाई झगडे यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक वृंद, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, तरुण युवक, मुली व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.